नांगरट करत होते आणि नांगराला एका बाजूला बैल आणि दुसऱ्या बाजूला त्या शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या गळ्यात घेतलं होतं आणि पाठीमागं त्याची बायको नांगर चालत होती. तुम्ही बघितलं? आज मला एक कार्यकर्ता दिसला आणि त्यांनी मला कागद दाखवले. म्हणजे कसले कागद? ज्याची बायको नांगर हाकत होती आणि जो शेतकरी नांगराला एक बैल कमी म्हणून बैलाची जागा स्वतःच्या मालकीची त्यांनी घेतली, त्याच्या डोक्यावर 40,000चं कर्ज होतं. मला भेटलेला घटक त्यांनी सांगितलं, मी कालच जाऊन आलो. म्हणजे कुठं? त्या गावी. काय केलं? 40,000चं कर्ज बँकेत भरलं, शेतकऱ्याला मुक्त केलं. म्हणजे हे काम तू कसं केलं? ते सांगितलं, मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता. शेतकऱ्याला बैलासारखं झोपलं जातं आणि बायकोला नांगर चालवायची वेळ येते आणि हे सरकार ह्या कष्टकरी शेतकऱ्याच्या दुःखाकडं बघत नाही. ही गोष्ट मला सहन होत नाही. माझ्याकडून जे करणं शक्य ते मी केलं, कारण मी राष्ट्रवादीचा. माझ्या मते तुमचा आमचा ठेवा हाच आहे. या ठेव्याच्या जोरावर आपण महाराष्ट्राच्या लोकांचं चित्र बदलू आणि ते ऐतिहासिक काम आपल्याला.